झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात बनावट जीएसटी अधिकाऱ्यांचे कारनामे सुरूच. लुटमारीची आणखी दोन प्रकरणे आली समोर. रॅकेट उद्ध्वस्त केल्यानंतरही अद्याप पाळेमुळे शाबूत. धुळ्यालगत महामार्गांवर बनावट जीएसटी अधिकारी बनून ट्रक चालकांना लुटण्याचे प्रकरण राज्यभर गाजले. यात पोलीस खात्यातीलच काही अधिकारी कर्मचारी गुंतल्याचे उघड झाले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या प्रकरणात पुढाकार घेत अखेर याचा तपास सीआयडीकडे सोपवला. बनावट जीएसटी अधिकाऱ्यांचे रॅकेटच उद्ध्वस्त झाल्याने आता हे प्रकार बंद होतील असे वाटत असताना पुन्हा दोन तक्रारी समोर आल्या आहेत. अर्थात या घटना देखील 6 महिन्यांपूर्वीच्या आहेत, परंतु आत्ता त्यांची नोंद झाली आहे. उत्तर प्रदेशच्या आंबेडकर नगरात राहणाऱ्या संजय इंद्रदेव यादव या ट्रक चालकाने सोनगीर पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार देवभाणे नजीकच्या विरतेजा हॉटेलसमोर आपल्याला चौघांनी लुटण्याचे नमूद केले. लाल दिव्याच्या लोखंडी जाळी असलेल्या सुमो वाहनातून आलेल्या चौघांनी आपण जीएसटी अधिकारी असल्याचे सांगून 1 लाख रुपयांची मागणी केली, तडजोडीअंती 21,000 रुपये गुगल पेद्वारे स्वीकारले. तर दुसऱ्या घटनेत शेखर चंद्रकांत पाठक यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 26 ऑक्टोबर 2023 रोजी दुपारी 2 वाजता आपण जीएसटी अधिकारी असल्याचे सांगून 39,000 रुपयाचा गंडा घातल्याचे नमूद केले. पारोळा रोडवर लाल दिव्याच्या गाडीतून आलेल्या चौघांनी बिलात चूक असल्याचे सांगून 2,00,500 रुपयांचा दंड भरावा लागेल असे सांगितले. तत्काळ 49,500 रुपये दिल्यास ट्रक तत्काळ सोडून दिला जाईल असे सांगितले आणि आपली फसवणूक केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. नव्याने या घटना समोर आल्याने पुन्हा एकदा जीएसटी अधिकाऱ्यांच्या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.